शैक्षणिक पात्रतेनुसार पगार ठरले पाहिजे दहा दहा वर्ष नर्सिंग स्टाफला झाले होते कोविड मध्ये प्राणाची करता बिचरे नी काम केलं लॅब ला। मध्ये काम केलं आणि त्यांना सेम पगार त्यांनी सुट्टी घेऊन घरी बसला होता तर हे योग्य नाही शैक्षणिक पात्रतेनुसार निदान व्यक्तीचं मूल्यमापन करावं आणि शैक्षणिक पात्रतेनुसार त्याला पगार मिळाला पाहिजे अजूनही अनेक प्रश्न आहेत जे पॅरामेडिकल आणि हॉस्पिटल संदर्भात आहेत आमच्याच आमच्याच माजी नगरसेवकाच्या मुलाचा अपघात झाला ऍक्सिडेंट झाला रात्री अकरा वाजता मला फोन एम आर आय करायला जेव्हा तो मुलगा गेला तिथे चार पाच लोक होते मी नाव घेणार नाही ते म्हटले याला वाचवायचं असेल त्याला इथं अजिबात ऍडमिट करू नका याला घेऊन जा आम्ही नाही सांगितलं तुमच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं तिथल्या यांचा रात्री मला फोन मी सगळे सत्य परिस्थिती आहे मी त्याला रात्री व्यवस्था केली सह्याद्रीला दोन तास अजून उशीर झाला असतो तो एक्सपायर झाला असता एक मुलगा होता माझ्याकडे शिक्षण झालं मी त्याला शिकवलं बीएससी आग्री झाला पोरगा चांगला एकदम निर्वेशनी पोरग या सगळ्या गोष्टी कधी कधी तुमच्या लक्षात येत नाहीत पण माझं काम तुम्हाला सांगणं आहे लक्ष ठेवलं तर उत्तम आहे उद्या तुम्हाला एखादं काही होऊ नये असं माझं व्यक्तिश्वय मत आहे पण आपल्याला काही झालं ना आपण ज्या संस्थेचं प्रतिनिधित्व करतो आपल्याला जर उपचार होत नसतील व्यवस्थित तर काय उपयोग दवाखान्याचा तर शोध घ्या लोकांची गुप्त माहिती काढा तुमचं मेडिकल स्टोर फक्त नावासाठी सगळे औषधं बाहेर जातात घ्यायला कोण पाठवत विचारून पहा कोणाकडे पाठवतो विचारून पहा कोण चिठ्ठ्या देत अहो फार भष्टाचारे परत काय मला बोलता येत नाही अरे तुम्ही डॉक्टर नसल्यामुळे तुम्हाला सांगून उपयोग नाही मला तुम्ही जबाबदारी द्या एक महिन्यात सगळ्या लाईनीमध्ये आणखी शिर्डीचा गरीब माणूस आनंदाने इथून उपचार केला परत ती संधी पण बाबांनी आपल्याला काय द्यायची ठरवली मला एकदम नोकरी देऊन टाका इथं काय ते बिना मोबदला असतो तुमचं काय आहे का साई भक्ताच अं साई सेवक मी उद्या अर्ज करतो साई सेवक म्हणून मला दोन दिवस आठवड्यातून तुमच्या साईबाबा हॉस्पिटलला नोकरी द्याल का तुम्ही सेवा सेवा मला दुसरं काय करायचंय पगार नको मला मी उलट येण्यासाठी जेवढा पगार तुम्ही बाकीच्या लोक देतात मी तुम्हाला देणगी दिली ती दर महिन्याला तुम्ही काय घेणार नाही साई सेवाची संधी द्या मी उद्याच अर्ज करून टाकतो आता मलाच काहीतरी हाती घ्यावा लागेल दिसत याच्यात तर मला विश्वास आहे की गाजलेकर साहेब मला साई सेवक वरीची संधी देतील तर मी माझा अर्ज उद्या आपल्याला देतो तीन सदस्य कमिटीची मान्यता मला वाटत नाही घ्यायची गरज पडेल तुम्हाला कारण की मोफत सेवा आहे पण मला ते त्या दिवशी रात्रीची घटना अतिशय वेदनादायी आहे बाकी तुमच्याशी कोणा मला टीका करायची नाही आहे पण तुम्हाला नंतर मी निमान सांगेल की चौधरी म्हणून न्यूरो सर्जन होते त्यांनी का राजीनामा दिला याची चौकशी झाली पाहिजे चांगले न्यूरोसर्जन का सोडून गेले याची चौकशी झाली पाहिजे चांगले डॉक्टर का जातात याची चौकशी झाली पाहिजे देवरे साहेब आज चाललेत का चाललेत हा विचार आपण करावा आपण भोजनालय मोफत ठेवलंय आणि रुग्णालय पेट ठेवले म्हणजे माणसाच्या जीवाला मूल्यमापन आहे पैशाचं पण पोट भरायला काही मूल्यमापन नाही परत आता बाख्या मीडियामध्ये वाजल जाऊ द्या मी काय बोलत नाही बाबा मी तसंही पटकळ बोलायला बदनाम झालोय पण मी जे आहे ते सत्य बोलतो कारण की शिर्डीचा आवाज हा सुजेविके आहे प्रत्येक झोपडपट्टीच्या व्यक्तीचा आवाज सुजैविकी आहे संस्थांच्या कर्मचाऱ्यांचा आवाज सुजैविकी आहे रिक्षा चालकाचा आवाज सुजैविकी आहे पुढाऱ्यांचा आवाज सुजैविकी आहे आणि माझा आवाज कुणी दाबू शकत नाही माझी भूमिका ठाम आहे शिर्डीच्या विकासासाठी जे बोलावं लागेल ते सुजेविके बोलणार आपण चांगलं काम करत आहात पण ह्या गोष्टी आपल्या निदर्शनात मी आज वारंवार आणून देतो आणि आपण त्याच्यात लक्ष घेऊन कारवाई करता त्याचा मला विशेष आनंद आहे तुम्ही जी काही उरलेली तुमची सेवा आहे ती इथंच पूर्ण करणार हा विश्वास मला आहे तुमच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम इथंच आपण घेणार हे पण मला विश्वास आहे दा कारण की तुम्ही जरी नाही निर्णय घेतला तर आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही कारण की आमच्या नशिबाला पण बऱ्याच दिवसानंतर ऐकून घेणारा शिव सापडला नाहीतर काय आता मला काय शब्द प्रयोग करायचे नाही असे असे आम्ही पाहिलेत की न बोललेलं पण पण तुम्ही अतिशय प्रदीर्घ काळ काढला आणि ग्रामस्थ तुमच्याबद्दल चांगलं बोलत म्हणजे चांगलं शिर्डीचे लोक फार चांगलं बोलत नाहीत कोणाबद्दल आम्हाला चाळीस वर्ष झाले तरी आमच्याबद्दल चांगलं नाही बोलत तुमच्याबद्दल चांगलं बोलून राहिले हेच आज बाळा तरी काल हा हे माजरा काय हे मला कळायचं कमलाकर गोट्यांकडून घ्यायचं मी त्यांच्याकडून हे पण कस्टमर काही तर त्यामुळे जे आम्हाला चाळीस वर्ष अडीच दीड वर्षामध्ये कमलेकर बहुजन तोंडातून करून दाखवलं याचा मला विशेष आनंद आहे तर खरंच तुम्ही चांगले काम करत असाल आणि आपण सर्वजण आलात ज्या विश्वासाने आपण आम्हाला मतदान करतात विश्वास ठेवावं लागेल काम होत राहील अनेक लोक रोज सत्कार करतात काम झालं दादा काम झालं दादा मलाही माहित नाही कोणाचं जा, काम झालंय कोणाचं नाही झालं मुलं लागलेत आपल्याला मी आपल्याला विनंती